बीड जिल्ह्यातील maratha आणि वंजारी संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय. गुन्हे दाखल झाले, मारामाऱ्या झाल्या, अनेकांना अटक करण्यात आलं, नोटिसा काहींना पाठवण्यात आल्या. सोशल मीडियाचं जे काही सोशल मीडियावर असणारा संघर्ष होता तो संघर्ष प्रत्यक्षामध्ये सुद्धा पाहायला मिळाला बऱ्याच ठिकाणी. 4 जूनला बीड लोकसभेची मतमोजणी आहे. या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासन पण अलर्ट मोडवर आहे की चुकीची काही घटना होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाते. पण मित्रांनो, पोलीस प्रशासन पूर्णतः पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर किंवा त्यांची सर्व टीम पूर्णतः नियंत्रण ठेवून आहे सर्व बाबीवरती. पण ही त्यांची एकट्याची जबाबदारी आहे का? एक व्यक्ती म्हणून, समाज म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे. आपल्या प्रत्येकाने त्यासाठी पावलं उचलली पाहिजे. सोशल मीडियावर चांगल्या पोस्ट आपण टाकल्या पाहिजेत. याबरोबरच मित्रांनो, बीड जिल्हा हा संत महंतांचा जिल्हा आहे. अनेक महान संतांचा पदस्पर्श या बीड जिल्ह्याच्या मातीला लागलेला आहे. प्रभू वैद्यनाथ, योगेश्वरी माता, श्री क्षेत्र चाकरवाडी, श्री क्षेत्र नारायणगड, श्री क्षेत्र भगवानगड. भगवानगड जरी नगरमध्ये असला तरी पूर्णतः बीड जिल्हा श्रद्धास्थान बीड जिल्ह्याचं भगवानगड आहे. याबरोबरच असे बरेचसे देवस्थान आहेत मित्रांनो. गहिनीनाथगड आहे, संत मीराबाई संस्थान महासांगवी आहे, हनुमानगड आहे. सर्व मोठ्या प्रमाणात संस्थान बीड जिल्ह्यामध्ये गड, संस्थान, देवस्थान, तीर्थक्षेत्र आहे. तर खऱ्या अर्थानं एक विनंती करायला हरकत नाही सर्वांनीच की जे काही बीड जिल्ह्यामध्ये संत महंत आहेत, मठाधिपती आहेत, या सर्वांनी दोन्ही समाजाला मित्रांनो खऱ्या अर्थानं आज गरज आहे, दोन्ही समाजाला एक संदेश देण्याची गरज आहे, सामाजिक संदेश देण्याची गरज आहे, शांततेचा संदेश देण्याची गरज आहे, सामाजिक सलोख्याचा संदेश देण्याची गरज आहे. जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेलं आहे हे तेढ कुठेतरी कमी व्हावं यासाठी संत महंतांनी खऱ्या अर्थानं आज पाऊल उचलण्याची गरज आहे. कारण आज त्यांचा जे काही समर्थक आहेत किंवा अनुयायी आहेत, भक्त आहेत, हे लाखोंच्या घरामध्ये आहेत. आज त्यांना मानणारा वर्ग समाजामध्ये मोठा आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांनी जर संदेश दिला तर निश्चित आपण त्यांच्या संदेशाला चांगला प्रतिसाद द्या. काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून होणार नाहीत याची काळजी बीड जिल्ह्यातील प्रत्येक समाजाच्या प्रत्येक नागरिकाने घेण्याची गरज आहे. त्यासाठी प्रत्येकानं गावामध्ये, आपापल्या गावामध्ये नियंत्रण ठेवा, समिती तयार करा. कुणी जर चुकीच्या पोस्ट टाकत असेल, चुकीचं बोलत असेल तर त्याला समज द्या, त्याला समजावून सांगा. ऐकत नसेल तर पोलिसांना या बाबतीमध्ये कळवा.
पण निकाल लागला तर काही चुकीचं आपल्या हातून होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. कारण जय पराजय एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोणीतरी हरणार आहे आणि कोणीतरी जिंकणार आहे, ही गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवली पाहिजे. कारण एक आजचं एक पाऊल, चुकीचं पाऊल भविष्यामध्ये फार मोठं उग्र रूप ते धारण करू शकतं. त्याची किंमत समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये मोजावी लागेल. त्याच्यासाठी आज संत महंतांनी सुद्धा आज खऱ्या अर्थानं पुढे येऊन एक छोटे छोटे 2-2, 3-3 मिनिटाचे व्हिडिओ बनवले पाहिजे. हे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती टाकले पाहिजेत. Electronic media, print media, digital media, YouTube channel वगैरे ह्या सर्वांना पोच होतील याची काळजी घेतली गेली पाहिजे. प्रत्येकानं तसा प्रयत्न केला पाहिजे आणि आपण पण खरंच त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण मित्रांनो, जर व्हिडिओच्या माध्यमातून संत महंतांनी बीड जिल्ह्यातल्या जर असे संदेश, सामाजिक ऐक्याचे संदेश दिले तर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. कारण बीड जिल्हा हा संत महंतांना मानणारा आहे. थोर संत ह्या बीड जिल्ह्यामध्ये होऊन गेलेले आहेत. त्यामुळं एक संतांची परंपरा असलेला जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील लोक संत महंतांच्या आव्हानाला प्रतिसाद देतील हे 100% सत्य आहे. फक्त विनंती एक समाज म्हणून माझ्याकडून किंवा आमच्या महाराष्ट्र टुडे चॅनलच्या वतीनं सुद्धा बीड जिल्ह्यातील सर्व संत महंतांना आमचं एक विनंती आहे की आपण सुद्धा एक छोटे मोठे 2-2, 3-3 मिनिटाचे व्हिडिओ, संदेशाचे व्हिडिओ तयार करावेत आणि आपण समाज माध्यमावर स्वतःच्या अकाउंट असेल किंवा संस्थेचं अकाउंट असेल देवस्थानचं, तर त्याच्यावरतून फेसबुक किंवा व्हॉट्सअप किंवा जसं जमल तसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच कसा करता येईल यासाठी जर प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा फायदा होऊ शकतो. आणि 4 तारखेच्या निकालानंतर बीड जिल्हा हा गुन्ह्या गोविंदाने नांदेल एवढा विश्वास आपण सर्वजण व्यक्त करू. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. धन्यवाद.